उमेदवारी अर्ज भरलेला आहे काय वाटते खर तर ही सगळी ताकद शिवसेनेची ताकद आहे आणि आपण केलेलं या कार्यकर्त्यांवर या संघटनेवर प्रेम या संघटनेतले लोक कार्यकर्ते पदाधिकारी सगळे आनंदाने आज फॉर्म भरायला सोबत आले आणि ह्या जनतेचा विश्वास आपण गेले पंधरा वर्षापासून संपादन केलेला आहे त्यांच्या विकासातून आपण त्यांचा विश्वास जिंकलेला आहे म्हणून सगळी जनता आमच्या सोबत आहे आणि आजचं जे चित्र दिसतं आहे ते विजयाच्या दिशेकडे नेणारं चित्र आहे त्याच्यामुळे विजय शंभर टक्के आमचाच आहे माझ्या आमदारांच्या पत्नी आपल्या विरोधात आहेत आणि त्यांच्यासोबत आपल्या ननदस त्या प्रचारासाठी आपल्या विरोधात आहे याकडे तुम्ही कसं बघताय कसं आहात त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आज हिंदू उदय सम्राट माननीय बापासाहेब ठाकरे धर्मवीर अनंतजी दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब युवा सेनेचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या शुभेच्छा घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन आज पाचोरा शहरामध्ये शिवसेनेनी स्वतंत्र अशी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेतल्यानंतर आज शेवटच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज आम्ही या पाचोरा शहरातून जे पाचोरा शहरातले ग्रामदैवत आहेत या सर्व दैवतांचे आशीर्वाद घेऊन आपण सगळेच्या सगळे फॉर्म या ठिकाणी दाखल केलेले आहेत आणि हे दाखल करताना मला अतिशय अभिमानाने आनंदाने या ठिकाणी सांगावंसं सा वाटतं की ज्या पद्धतीचा अभूतपूर्व असा प्रतिसाद या पाचोरा शहरातील तमाम मतदार बंधू भगिनी तरुण सर्व मायबाप जनतेने दिला आणि तो तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये आपल्या कॅमेऱ्यामध्ये मला वाटतं चित्रित केलेलं आहे आतापर्यंतची अशी रॅली इतिहासात कधी झाली नाही एवढी मोठी रॅली मो एवढं मोठं शक्तीप्रदर्शन आज या पाचोरा शहरामधून आपण या ठिकाणी केलं मला खात्री आहे की येणाऱ्या काळात अनेक विक्रम आम्ही या पाचोरा मतदारसंघामध्ये केले या पाचोरा मतदारसंघात दुसऱ्यांदा कोणी आमदार निवडून येत नव्हता मला या जनतेने तिसऱ्यांदा निवडून दिलं आज मी या पाचोरा शहरातल्या सगळ्या मतदार जनतेचे आशीर्वाद घेऊन त्यांचे विचार घेऊन आपण या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि तो स्वतंत्र लढण्याचा निर्णय मला असं वाटतं की तो अतिशय योग्य होता योग्य आहे आणि योग्य राहील याचं कारण असं आहे की आज फॉर्म भरायला आलेली ही माझ्या पाचोरा शहरातल्या जनतेची अभूतपूर्व असलेली गर्दी त्यांनी आमचं जल्लोषात केलेलं स्वागत हे त्याचं द्योतक आहे काय वाटतं वाट मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की ह्या पाचोरा शहरातली जनता या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये एक इतिहास करेल की इथे अठ्ठावीसच्या 28, अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड ऐतिहासिक मताधिक्याने विजयी होते एकवटलेले एक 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 होते आता स्वतंत्र यावेळेस देखील सगळे पक्ष जे विरोधक आहेत ते एकत्र एका पक्षात येऊन तुमच्या विरोधात उभे राहत काय वाटतं तुम्हाला कुठंतरी मी कॉलेज मध्ये होतो माझी मी कुस्तीपटू आहे आणि कुस्तीपटू असल्यामुळे माला मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे हे कितीही मल्ल आले तरी सगळ्यांना धोबी पछाड या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला शंभर टक्के खात्री मंगेश चव्हाणांनी आव्हान केलं होतं तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली मी गलबला आहे तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे त्याची हवा शंभर टक्के निघेल आणि ही पाचोरा शहरातली भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याचा जा, त्याची जागा दाखवेल दादा आप